नमस्कार सगळ्यांना. आज ना सकाळ सकाळी साड्यांच्या घड्या घालायच्या होत्या, तर मी चार पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीनं साड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. नंतर सुरुवातीला ना ही एक साडी घेतली, त्याला ना ब्लाऊज असं मध्यभागी ब्लाऊज सेंटरला ठेवलं आणि त्याच्यानंतर ब्लाऊजचे पूर्ण हुकं लावून घेतली आणि हुक्स लावल्याच्या नंतर ब्लाऊजच्या ज्या बाह्या असतात ना त्या बाह्या आतल्या बाजूला अशा फोल्ड करून घेतल्या आणि त्यानंतर जवळचं जे साडीचं थोडं साडी उरली होती ती साडी पण त्या ब्लाऊजवरती अशी ठेवून घेतली आणि त्याच्यानंतर जे खालची साईडची जी साडी होती ना तेही त्या ब्लाऊजच्या आत घातली आणि नंतर तुम्ही बघू शकताय पूर्णपणे अशी साडीची घडी पण घालून झालेली आहे. अशी आतल्या बाजूला ही साडी घातली. असं केलं ना म्हणजे आपलं कपाट पण जास्त भरल्यावानी वाटत नाही आणि सुटसुटीत कपाट वाटतं. तर अशा पद्धतीने ह्या साडीची मी घडी घातलेली ही पहिली ट्रिक आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्की सांगा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही एक ट्रिक आहे. त्यानंतर दुसरी साडी घेतली मी. त्या साडीची सुद्धा म्हणजे सगळ्या साड्यांच्या घड्या मी अशाच घालून घेतल्या होत्या आणि हिची पण घडी अशी घातली आणि दोन्ही साईडने घडी घालून एका साईडच्या बाजूला ही जे छोटासा खप्पा तयार होतो त्या खप्प्यामध्ये जी खालच्या साईडची जी साडी उरली होती ना ती घातली आणि बॉक्ससारखी ही पण साडीची घडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय. जास्त पण वेळ लागला नाही, काय नाही, एक 10 ते 15 मिनिटामध्ये अशा साड्यांच्या घड्या सगळ्या घालून झालत्या माझ्या. आणि हे बघा नंतर असं म्हणजे हे सगळं केलं आणि शेवटी ब्लाऊज पण ठेवायला त्यात एक छोटा खप्पा तयार झालता, त्याच्यामध्ये ब्लाऊज पण बसलं, साडी आणि ब्लाऊज एका ठिकाणी अटॅच झालं. त्याच्यानंतर ही तिसरी साडी घेतली. ही पैठणी टाईप साडी आहे, तुम्हाला माहितीच असेल, ही पैठणीसारखी साडी, पैठणीच आहे ऑलरेडी. तर हिची पण साडी अशी घडी घातली आणि दोन्ही साईडनं अशी खालून खालच्या साईडने आणि वरच्या साईडनं सुद्धा अशी एकावर एक घडी घालून ठेवली. आणि घडी घातल्याच्या नंतर हे जे ब्लाऊज आहे ना हे सुद्धा ब्लाऊज त्याच्यामध्येच असं अटॅच केलं. एक छोटासा खप्पा तयार झालता, त्या खप्प्यामध्ये ना हे जे ब्लाऊज आहे ते पण त्यात बसून गेलं. म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये साडी आणि ब्लाऊज आपल्याला सापडतं. नाहीतर एका ऐनवेळी काय होतं, साडी एकीकडं ब्लाऊज एकीकडं असलं ना तर खूप गडबड होते. तर अशा प्रकारे मी चारही टाईपच्या साड्याच्या घड्या घातलेल्या आहेत आणि हे सगळं करून नंतर मग जेवणासाठी छान असं दूध, भाकर, वांगे, शेवग्याची शेंगाची भाजी बनवली होती.